खरंच बाबा मानावं लागतं तुम्हाला.
माणसं काळ्या पांढऱ्या त्यांनी कलरफुल करून टाकलं त्यांना.
तुम्ही तुम्ही कसं आहे, तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट म्हणत होता, कलरच घ्या आता तुम्ही किती पाहिजे तेवढा.
राहिले भाऊ आले का?
हं. अरे पहिले चांगला कलर आहे.
हो, नरवाडे, ज्ञानोबा नरवाडे.
ज्ञानोबा नरवाडे या ठिकाणी आलेले आहेत. कृपया आपण ह्या ठिकाणी येऊन आपल्या आदर्शांना वंदन करावं.
बंदूक.
बाबा सावळी कुठे गेली?
अहो, या की वंदना घ्यायची तुमच्या, तुम्हाला घ्यायची तर कोणाला जमणार, तुम्हाला घ्यायची म्हणजे या लोक.
सावळे सावळे सावळे
हा
बोलायचं काम.
बसले म्हणून खाली बसले तुम्ही.
ते मुद्दाम गेले हो. मुद्दाम गेले ते.
खाली बसले. घ्या सर, तुम्हीच घ्या.
नाही म्हणलं घ्यावं लागेल काहीतरी.
करा सुरुवात.
जाऊया आपण.
कोणी आले?
इथं इथं कुठे गेले?
सुरू करा सर तो.
हेच वंदना घ्यायची.
आता येत राहतात, आलं तर काय पुष्प हे करत राहतात ना.
आपण या ठिकाणी सामूहिक सामूहिक त्रिशरण, पंचशील, बुद्ध पूजा आणि धम्मपालन गाथा म्हणजे
झालं का? चालेल. नका द्या पाठ.
वाटेत.
करा सुरुवात.
तर या ठिकाणी आपण सम सर्वजण सामूहिक माझ्यासोबत आणि माझ्या सुरात सूर मिसळून त्रिशरण पंचशील ग्रहण करूया. जसं जमेल तसं आपण सर्वांना पुन्हा एकदा आपल्या आदर्शांना वंदन करू. बुद्धं
धं
धम्मं संघं नमामि. सर्वांनी हात जोडावे.
नमो तस्स भगवतो
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
सम्मा नमो
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
भगवतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
भगवतो सम्मा बुद्धं
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
गच्छामि, धम्मं गच्छामि, संघं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं
गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं
गच्छामि.
पाणातिपाता वेरमणि
सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना
वेरमणि
सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि
सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्ज
पमादठाना
वेरमणि
सिक्खापदं समादियामि.
साधु
साधु साधु.
यानंतर बुद्धपूजा. वनगंधगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्य श्रीपादसरोरुहे. पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुर्येण मेतेन लभामि मोक्षं. कोपं विलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं. घनसारपदीतेन दीपेन तमधंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातु धातु गब्बे लंकाय जम्बुदीपे तिरस पूर्वरे
लोक लोके चतुपे
सब्बे बुद्धंस बिंबे सकल दस दिशे केशलोमानि धातु वंदे सब्बे बुद्धं दसबलतनुजं बोधिचेतियं नमामि। वंदामि चेतियं सब्बं
सब्बठाणे
सुपटिठितं
शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा.
यानंतर धम्मपालन गाथा होईल. धम्मपालन गाथेच्या पूर्वी या ठिकाणी ॲडव्होकेट विजय गुणाकर साहेब हे या नवीन वास्तूमध्ये ढवळे परिवार पदार्पण करत आहे, तेव्हा त्यांनी त्याला शुभेच्छा देते.
धम्मपालनापूर्वी
धम्मपालन गाथा झाली म्हणजे कार्यक्रम संपला.
एकच घ्या.
विश्व शांतिदूत तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला आणि आचाराला पहिल्या प्रथम विनम्र असं अभिवादन. अतिशय मांगल्याचा आणि हा पावित्र्याचा दिवस आणि त्यांच्या सुविद्य धम्मपत्नी यांच्या सकारात्मक रचनात्मक कृती कार्यक्रमातून आयुष्यामधले जे काही स्वप्न असतात माणसाची, एक निवारा कायमस्वरूपी आपल्याला असावा, तो त्यांनी अतिशय कष्टानं, <clears throat> मेहनतीनं, प्रामाणिकपणानं, जिद्दीनं पूर्णत्वाला नेलेला आहे. ही वास्तू केवळ दगड धोंड्या, वीट, सिमेंटची नसून त्याच्यामध्ये त्यांनी जीव ओतलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी आपली विचारसरणी रोवलेली आहे. म्हणून हे दिसताना असं जरी दिसत असलं तरी हे सगळं बोलकं आहे. यातल्या रंगसंगती रंगाच्या बोलक्या आहेत, त्यांनी केलेली सजावट ही बोलकी आहे. यातून त्यांच्या एकूणच विवेकाधिष्ठित विचाराचा एक कल्पना आपल्यासारख्याला येऊ शकते. निश्चितच ते साहित्य अंगाची, कवी मनाची आणि प्रबोधन वृत्तीच्या विचाराची माणसं असल्यामुळे त्यांनी आपल्या या वास्तूतून स्वतःच्या प्रगतीची, स्वतःच्या संसाराची उन्नतीची तर प्रगती करतीलच, पण आपल्या साहित्याच्या माध्यमातून, आपल्या लेखणीच्या माध्यमातून, आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी जो वसा घेतलेला आहे त्या लोकशिक्षकाची भूमिका सुद्धा ते अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडत राहतील. हा खरा या वास्तूतून निर्माण होणारा एक प्रकल्प असू शकतो असं माझ्यासारख्याला वाटतं. आयुष्यमान प्रज्ञाधर ढवळे यांनी निर्माण केलेल्या या वास्तूमुळं या नगराला वैभव प्राप्त झालंय, कारण या नगरामध्ये वेगवेगळ्या विचाराची माणसं असतात. प्रज्ञाधरांसारखा एक व्यक्ती या नगरात आला म्हणजे या नगराला साहित्याचा एक शिवार निर्माण झाला, साहित्याचा गंध निर्माण झाला. हे दोघेही केवळ आपल्यापुरते सीमित न राहता या फ्लॅटमध्ये असलेल्या सर्व नागरिकांप्रती स्नेहाची, आपुलकीची, जिव्हाळ्याची, निष्ठेची आणि श्रद्धेची भावना ते निश्चित निर्माण करतील. त्यासाठी या वास्तूत ज्यांचे आदर्श तथागत आहेत आणि बुद्ध आहेत आणि आपल्या वडिलांप्रती आदर आहे, ती माणसं नक्कीच सुखापासून वंचित राहू शकत नाही. म्हणून या घरामध्ये, या वास्तूमध्ये त्यांना दीर्घायुष्य प्राप्त हो, या घरामध्ये त्यांच्या विचारसरणीला धार प्राप्त हो, या घरामध्ये त्यांच्या हातून लोकांच्या प्रती जिव्हाळ्याची भावना निर्माण होऊन आपुलकी निर्माण व्हावी आणि एकूणच माणूस या संज्ञेला आपण पात्र ठरून आपला धम्म लोकांपर्यंत पोहोचून खऱ्या अर्थानं प्रज्ञाधर हो, या शुभेच्छा सदिच्छा मी आजच्या प्रसंगी देतो.
बाहेर एक अर्धा तास लागते. अर्धा तास अर्धा तास अर्धा तास कार्यक्रम चालू आहे.
धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद सर. यानंतर
काम करा.
ये ना, अरे या ना मध्ये.
कार्यक्रम चालू आहे.
विश्वशांतीदूत तथागत भगवान गौतम बुद्ध, प्रज्ञा सूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर ढवळे सरांचे वडील यांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो, वंदन करतो. सरांचा आमचा अल्प परिचय जरी असला तरी आम्ही विचारांना घट्ट जुडलेले आहोत आणि त्यांच्या या वास्तूच्या प्रवेशामध्ये आम्ही आनंदानं सहभागी झालेलो आहोत. असाच मैत्रीचा आनंद आणि विचाराचा सुगंध या वास्तूमध्ये दरवळत राहावा. ॲडव्होकेट गुन्हारकर सरांनी सविस्तर असं सांगितलेलं आहे.
हां, बोलताय का? हां
या परिसराला एक साहित्याची नगरी म्हणून पुढे भविष्यात ओळख होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही आहे.
हां, बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हो हो, हे घेतलं ना आता टाकलेलं आहे.
आज ते कवी संमेलनच ठेवणार होते, पण काही कारणामुळे ते पुढे ढकललं, पण निश्चितच भविष्यात ते होईल इथे.
हो हो हो
एकूण आजच्या निमित्तानं मी सरांच्या परिवारांना आणि सर्वांना या वास्तूच्या प्रवेशानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
टाकलं. हो, टाकलं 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 टाकलं. हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
जय भीम.
यानंतर पांडुरंग कोकरवार हे सुद्धा शुभेच्छा देतील.
तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सूर्यकांतजी ढवळे सर, जे की वडील ढवळे सरांचे, यांना मी प्रथमतः अभिवादन करतो. मित्रो, आज खरंच आनंदाचा दिवस आहे.
हॅलो. हां,
मागे एक वर्षापूर्वी आम्ही दोघंच जण आलो होतो हे ठिकाण पाहण्यासाठी.
बरं बरं बरं.
सरांनी म्हणले मला चला, आणि म्हणलं चला काय हरकत नाही. कुठं जायचंही माहीत नव्हतं, पण त्यांनी सरळ इथं आणलं आणि पलीकडचा एक प्लॉट होता आणि इथला एक प्लॉट, दोन्हीपैकी चॉईस करा म्हणले. आणि ते चॉईस मी सांगितलं की इकडून रोड आहे आणि इकडून मोकळी हवा आहे, हे सगळं परिसर त्या फ्लॅटपेक्षा एक फ्लॅट असं त्यांना मी सल्ला दिला. आणि त्यांनी काही दिवसामध्ये रणजित गोणालकर सर होते, आम्ही तिघेजण होतो. तर अशा या वैचारिकतेमुळं, विचारामुळं जवळपास आम्ही सहा ते सात वर्षापासून एकत्र राहतो. दररोज भेटल्याशिवाय राहत नाही. दररोज एकदा तरी आम्ही चहा घेणार म्हणजे घेणार. ही जी आमची सप्तरंगी साहित्य मंडळाची सर्व कार्यकारिणी याच्यामध्ये असेल आणि एक विचार.
हां, त्याला बोला ना. तुम्हाला फोटो टाकलाय त्याला, बोला त्याला.
आणि या वास्तूमध्ये इथे आल्याचा आल्याच्या नंतर एक साहित्यिक, एक समीक्षक या नगरामध्ये इथं आलेले आहेत. आणि हे विचार खरंच गोणारकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नक्कीच एक कवी मनाचा माणूस, साहित्यिक मनाचा माणूस आणि विशेषतः शिक्षक, आणि दोघंही शिक्षक, दोघंही शिक्षकांनी शिक शिक याचं शिक्षणाचं गुणगान करत असताना जी मेहनत घेऊन काबाड कष्ट करून ही वास्तू उभा केली आणि या वास्तूला आज एक चांगलं स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
सर एका कार्यक्रमात आहे, थोड्या वेळाने करतो. थोड्या वेळानं करतो लगेच. आटोपून घेतो आता हे.
इथे स्थैर्य, मनन, चिंतन, जे आपल्या शरीराला दररोज लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या ह्या वास्तूमध्ये नक्कीच मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
येणार आहात का इकडे ढवळे सरांकडे? आम्ही पोहोचलो, मी गाडीवान सर वगैरे. हो, आता सुरुवातीच्याच कार्यक्रमाला आलो आम्ही.
आणि मला बोलण्याची संधी त्यांना.
हो आहे.
पाण्या पाण्या पावसाचं जाऊ
धन्यवाद सर.
हो हो.
कारण
या नवीन.
हां.
मी सिडकोला असताना, माझं लग्न होण्यापूर्वी सिडकोला असताना दोन ठिकाणी राहिलो. दोन्ही ठिकाणचे घरमालक अक्षरशः म्हणजे की रडले. म्हणजे हे सांगण्यामागचं तात्पर्य असं आहे की आनंदाचा क्षण आहे ढवळे सरांच्या घराचं. आमच्या घरी म्हणजे किती वर्ष राहिलो, दहा बारा वर्षापासून राहिलेले आहे.
दहा बारा वर्ष तरी, दहा बारा वर्ष केलं.
आम हा नातं असं जुळलेलं आहे की म्हणजे आनंदाचा क्षण माझ्या मनामध्ये आमच्या जवळून चांगले माणसं निघून गेल्यामुळे थोडस
दहा बारा वर्ष.
वाईट.
म्हणजे वाईट पण वाटत आहे. कवीने आपल्या कवितेमध्ये भरपूर असं काही एका वाक्यामध्ये पण भरपूर असं सांगितलेलं आहे. घर असायलाच पाहिजे, प्रत्येक जीवाला हे घर असलं पाहिजे. त्यांचं घर माझ्या घरातून म्हणजे जे जे किरायदार गेले ते घर बांधूनच गेलेले आहेत. गायकवाड सर असतील, इथं आलेले दुसरे आहेत आमचे खिलारे सर. आमचं घर हे म्हणजे सरांनी म्हणल्याप्रमाणे की सर्व किरायदार खाली राहणारे हे किरायदार आहेत, त्यांनाच घर मालक म्हणतात. कोणी आलेला आम्ही घर मालक नाही, ते खाली राहणारे तेवढे घर मालक म्हणून म्हणतात. कुठंच आमचं म्हणजे घे नाही, चांगले माणसं आमच्यापासून थोडेसे अंतरल्यामुळं थोडंसं मनात दुःख होते, पण त्यांचं घर झाले ते माझ्या दुःखापेक्षा खूप मोठं सुख आहे. म्हणून मी म्हणजे ह्या ठिकाणी ढवळे सरांना, प्रज्ञाधर ढवळे सर आणि ढवळे ताईंना आणि त्यांच्या मुलांना त्यांच्या घराबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी काही जास्त बोल बोलत नाही, इथं थांबतो. बोलण्याची संधी दिल्याबद्दल संयोजकाचे आभार मानतो.
धन्यवाद. तुमच्या घरी राहून त्यांनी जे समाजकार्य केलं, समाज सुधारण्याचं कार्य काम केलं, ते काम तिथंच राहून सतत सतत त्याच लोकांना करण्यापेक्षा इथल्याही लोकांना सुधारले पाहिजे म्हणून इथं सुधारण्यासाठी ते इथं आलेले आहे. कारण गुरु नानक एका ठिकाणी म्हणतात, प्रवचनाला जात होते, पायी पायी फिरत होते, त्यावेळेस एका गावात गेले, त्या गावामध्ये जवळपास पन्नास किलोमीटरचं अंतर चालून गेले, त्यांना कुणीही विचारलं नाही. गुरु नानक आणि त्यांच्या सोबत त्यांचा शिष्य होता मर्दाना नावाचे, त्या गावात त्यांना कुणीही विचारलं नाही, त्यांना जेवायला दिलं नाही, त्यांना राहायची व्यवस्था केली नाही, काहीही नाही. त्या रात्रभर उपाशी राहिले. आता दुसऱ्या दिवशी पुन्हा दुसऱ्या गावाला जायचंय, पुन्हा पाच पन्नास किलोमीटर चालायचंय, तर ते कुणीही त्याची व्यवस्था केली नाही म्हणून ते बाहेर निघाले आणि गावाच्या बाहेर आल्यानंतर उंच टेकडीवर उभा टाकले आणि दोन्ही हात असे करून आले की हे प्रभू, ह्या गावाची भरभराटी होऊ दे, हे गाव सुखी समृद्ध होऊ दे, असा आशीर्वाद दिला आणि पुढे निघाले. आणि पुढे गेल्यानंतर पुढच्या गावात ज्यावेळेस त्यांनी संध्याकाळी पोहोचले त्यावेळेस तिथल्या लोकांनी गेल्या गेल्या त्यांचं स्वा जंगी स्वागत केलं. त्यांना कोणी नाश्त्याला आणून द्यायला, कोणी चहा आणून द्यायला, कोणी गरम पाणी आणून द्यायला, कोणी जेवायला द्यायला लागले. एवढी चांगली सोय केली त्यांनी, प्रवचन दिलं आणि सकाळी पुन्हा तिथून पुढच्या गावाला निघाले आणि पुन्हा गावाच्या बाहेर गेल्यानंतर त्या टेकडीवर एका गेले आणि पुन्हा म्हणले की हे प्रभू, हे गाव वसपडून.
तर त्यावेळेस मर्दाना शिष्य म्हणला की ज्या गावात आपली कुणीही व्यवस्था केली नाही त्या गावाची सुखम सुख समृद्धी होते आणि ज्या ज्या गावात आपली एवढी व्यवस्था केली ते गाव वसपूर होते, असं कसं म्हणायला लागले तुम्ही, असा आशीर्वाद कसं काय द्यायला लागले? त्यावेळेस गुरु नानक म्हणतात की ह्या गावातले ज्यांनी आपली काहीही दखल घेतली नाही, ह्या गावातले लोक जर कुठेही गेले तर तेच संस्कार पेरतील आणि कुणीही कुणाला विचारणार नाही. आणि ज्यांनी आपली दखल घेतली ह्या गावातले लोक जर जिथं जिथं जातील तिथे तिथं चांगलेच विचार करतील आणि सगळा समाज, सगळं गाव, सगळा देश सुधरून जाईल. म्हणून मी असा ह्या ठिकाणी आशीर्वाद दिलो म्हणतो. त्याच पद्धतीनं ढवळे सर जरी तिथून आले तर इथं इथं येऊन त्यांच्या विचारानं, त्यांच्या साहित्यिक विचारानं ते ह्या ठिकाणी येतील आणि इथलाही परिसर त्यांनी सुंदर करतील. आणि इथला परिसरच नाही तर त्यांचं जे ठिकाण आहे ते समाजासाठी आणि देशासाठी एक सकारात्मक ठिकाण आहे, असे त्यांना मी सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी धम्मपालन गाथा घेतो आणि नंतर हा कार्यक्रम संस्कार संपन्न होईल. आपण सर्वांनी हात जोडावे आणि ज्यांना ज्यांना येते त्यांनी माझ्यासोबत. सब पाप सकरणं कुशल स उपसंपदा सचित परियोदपनं एतं बुद्धान शासनं धम्मं चरे सुचरितं नतं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परं नतावता धम्मधरो यावता बहुभासति यो च पंक्ति सुत्वानं धम्मं कायेन पस्सति सवे धम्मधरोति यो धम्मं न पमज्जति नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्.
पापसकरणं कुशलस्य उपसंपदा सचित परियोदपन एतं बुद्धान शासनं धम्मं चरे सुचरितं नतं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परं च नतावता धम्मधरो यावता बहुभासति यो च पंपीन सुवानं धम्मकाये पस्सति सवे धम्मधरो होति यो न पमज्जति. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्.
नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे
नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.
सा सा सा.
साधु साधु साधु.
पुन्हा एकदा जसं जमेल तसं आपण आपल्या गटामध्ये करू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
या ठिकाणी संस्कार.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांच्या विचारांना, आदर्शांना अभिवादन करतो. तसेच माझे पिताश्री सूर्यकांत ढवळे यांनाही मी अभिवादन करतो.
हा ना, ते त्यांना हे केले गिफ्ट आणताना तुम्ही गिफ्ट आणलं द्यायचं.
आणि या ठिकाणावर आपण सर्वच उपस्थित झालात, आमचे सर्व नातेवाईक, मित्रमंडळ, पाहुणे आणि सर्वांनाच मी सर्वांना जय भीम, जय संविधान.
हा.
आज या गृहप्रवेशाच्या निमित्तानं हा या छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या संबंधानं आपण सर्वांचे आपण उपस्थित झाला सर्वांचे अत्यंत अंतःकरणातून आभार व्यक्त करू इच्छितो. आणि एक दोन मुद्दे मी या ठिकाणी मांडाय मांडण्याची इच्छा व्यक्त करतो आहे की गर्जे साहेबांच्या घरी जवळपास दहा वर्ष त्या ठिकाणी राहण्याचं म्हणजे योगच म्हणायला लागेल, कारण सप्तगिरी कॉलनी ही त्या दृष्टीने अत्यंत म्हणजे मला तर म्हणजे पवित्र आणि एकदम म्हणजे भौगोलिक दृष्ट्या सुद्धा फार सुंदर आहे, कारण तिथं फार गेल्या गेल्या माणसाला म्हणजे एकदम करमण्यासारखं आहे, राहण्यासारखं जो अधिवास जो आहे लोकांचा तो फार छान आहे. अशा पद्धतीचं ते वातावरण आहे त्या ठिकाणी. त्यामुळं त्या ठिकाणी योगायोगानं मला राहता आलं, म्हणजे काही नियोजन नव्हतं. आणि मग दहा वर्षांमध्ये गर्जे साहेबांना माहीत नसेल, बरेच बरेच गोष्टी घडून गेल्या त्या ठिकाणी आणि ते परिसर सुंदर करतील असे एक या ठिकाणी असं बोलण्यात आलं. परिसर सुंदर करणे म्हणजे काही आपण काही म्हणजे फार म्हणजे कलाकार, शिल्पकार वगैरे असा काही प्रकार नाही. तो लोकमानस जर जुळत गेला तर तो वैचारिकदृष्ट्या त्याचं ते प्रसरण जे आहे ते एकमेकांच्या बघण्या बोलण्यातून होत असतं. ही ही एक भूमिका आहे त्या लोकांमध्ये जाते. आणि जितके लोक आता नवीन परिसर आहे जर एकत्र आले तर त्या सगळ्या गोष्टी घडून जातात आणि त्याला वैज्ञानिक कारण सुद्धा आहे, म्हणजे ते होईलच याची काही गॅरंटी सांगता येत नाही, असं म्हणजे त्याला मर्यादा सुद्धा आहे. परंतु या परिसरामध्ये, या बिल्डिंगमध्ये जेवढे फॅमिलीज राहणार आहेत किंवा परिसरामध्ये आहेत त्या सगळ्याचे सौख्य असावं, सौख्यानं नांदावं, एकमेकांना समजून घ्यावं. समजूनच घ्यायचं नाही म्हटलं तर मग ते फार वाद आणि विवाद आणि फार पराकुटीचे भांडणं आणि मग मारामारी दुश्मन्या सुद्धा होऊ शकतात. अशा प्रकारचे फार भयंकर असतं ते वातावरण, ते होऊ नये हे आपली समीक्षा करत बसलो तर ते अंगलट आपल्यावरती, त्यासाठी तो काही मुद्दा नाही.
समी समीक्षक आहात की तुम्ही?
परंतु अशा पद्धतीने व्हावं अशी अपेक्षा सगळ्या आमच्या कवी मित्रांनी व्यक्त केली, नाहीतर वेगळंच काहीतरी म्हणजे गैरसमज होऊ नये यासाठी मला बोलावं लागलं. तर ते मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि आमचे जसे गुरुचे गुरु, योग गुरु वगैरे असतात, तसे आमचे डोंगरे गुरु सरांच्याकडे आमच्या भोजनाचं कंत्राट दिलेलं आहे आजचे, तर त्यांचे आदेश आलेले आहेत. तो आपणा सर्वांना विनंती आहे की आपण हा या कार्यक्रम, हा जो औपचारिकता आहे धम्माच्या संबंधाने म्हणा की धार्मिक म्हणा, ही औपचारिकता संपल्यानंतर आपल्याला भोजन करायचं आहे असे मी सर्वांना अत्यंत म्हणजे अंतःकरणपूर्वक विनंती करतो. आणि आपण पुन्हा सगळ्यांचे आभार मानून या ठिकाणी कार्यक्रम हा इथला
हा, आता खाली.
हा संपला.
मोठ्या प्रमाणात विद्रोह करू नका, म्हणजे भांडण होणार नाही, वाद होणार नाही. तुम्ही
हा, एक
ते जरा प्लेट आहे तिथे.
चला पकडलं.
आणि खूप सुंदर केलं आहे.
की जय. साईनाथ महाराज की जय.
साईनाथ महाराज रहाटकर.
ये.
नाही, कॅन्सल.
ते धरा, ते हातात धरा,
वाघमारे मॅडम या पुढं.
झाले, ह्याचं झाले. मी कडून वाचा म्हणला तुम्ही काय झाले होईल.
शूटिंग काढायला.
बाष्टीवर सरला अडचण असल्यामुळे नाही म्हणजे केंद्राचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही करा म्हणजे.
हा, धरा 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 सर, धरा धरा घ्या सर, आम्हाला द्या.
फोटो आहे.
ते आपलं दिले.
मी गुणाल क्रमांक गुणाल.